शिरूर लोकसभा मतदारसंघात राजकीय खडाजंगी सुरू आहे. दिलीप मोहिते पाटलांनी शरद पवारांवर निशाणा साधलाय. कांदा आणि दुधाच्या बाजारभाव समस्येला शरद पवार जबाबदार असल्याची टीका मोहिते पाटलांनी केली आहे. तर कारवाईच्या भीतीपोटी वाघासारख्या नेत्यानं लाचारी करू नये असा पलटवार कोल्हेंनी केलाय. शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनीही मोहिते पाटलांचा समाचार घेतलाय. इतके दिवस झोपा काढत होते का? शरद पवारांची साथ सोडली तेच खरे गद्दार असल्याचं जयंत पाटलांनी सुनावलंय. तर आपण पाहतोय शिरूर लोकसभा मतदारसंघात राजकीय खडाजंगी पाहायला मिळते. दिलीप मोहिते पाटलांनी शरद पवारांवर निशाणा साधलेला आहे.
पवारसाहेबांना आम्ही सुद्धा मानतो ना, काय आमचं वैर आहे? एक महाराष्ट्राला मोठा नेता आहे. तर आमची पवारसाहेबांकडे अपेक्षा होती, साहेब एवढं मोठं केंद्राची सत्ता तुमच्याकडे होती, केंद्राचे कृषी मंत्री तुम्ही होता, त्यावेळेला एखादा कायदा करून ठेवला असता तर आज कांद्याचे भाव पडतात, दुधाचे भाव पडतात, तर केंद्रामध्ये तुम्ही म्हणाल ते म्हणजे म्हणून सगळे ऐकत होते, तर एखादा कायदा करून ठेवला असता तर आज अडचण आली असती नाही. तुम्ही केलं.
हा आरोप करण्यामागे नक्कीच काहीतरी कंपल्शन त्यांचं असेल आणि जर हे कंपल्शन नसेल तर केवळ कुठल्या तरी इन्व्हर्टेड कॉमास कारवाईपासून वाचण्यासाठी असा महागद्दारीचा जप करत अशी लाचारी अशा वाघासारख्या नेतृत्वाने करू नये, ही माझी सामान्य कार्यकर्त्याची एक भावना आहे.
<laughs> कुठे गद्दारी केली अमोल कोल्हेंनी? अमोल कोल्हेच प्रामाणिक राहिले आणि अमोल कोल्हेंनी एवढा निष्ठाने विचाराने काम करणारा कार्यकर्ता पवार साहेबांना लाभला म्हणून या मतदारसंघात आज निवडणूक यशस्वी होणार आहे हे चित्र आहे. यांनी पवार साहेबांना सोडलं ते खरे गद्दार आहेत.